नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये चमचमीत गरमागरम असं खावंच वाटतं. तर आज आपण झटपट अशी युनिक रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार कांदे आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. तर इथे पाच कांदे घेतला तरीसुद्धा चालेल. तर कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे उभ्या स्लाईजमध्ये पातळ कापून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि बटाटेसुद्धा इथे मी सोलून घेतले. तर बटाटे किसणीवरती किसून घ्यायचे. बटाटे किसणीवरती किसून घेतल्यानंतर एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यातलं जे जास्तीचं जे स्टार्च असतं ते निघून जातं. बटाट्याचा किस पाण्यामध्येच ठेवायचा आणि आपल्याला कांदा व्यवस्थित असा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या करायच्या कांद्याच्या आणि कांदा व्यवस्थित असा चुरून घ्यायचा. तर इथे पाहताय तुम्ही कांदा इथे मी चुरून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे कांदा सर्व चुरून घेतला आहे मी. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचं किस घालायचं आहे. तर बटाट्याचा किस एकदम घट्ट असा पिळून घ्यायचा आणि कांद्यामध्ये सर्व बटाट्याचा किस घालून घ्यायचा. पाणी यामध्ये जरासुद्धा ठेवायचं नाही, व्यवस्थित असं निथळून घ्यायचं पाणी. तर इथे मी सर्व बटाट्याचा किस घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चम्मचभर तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चम्मचभर हळद आणि एक चम्मचभर ओवा घेतला आहे. हातावरती थोडासा चोळून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा. त्यानंतर एक चम्मचभर धने बारीक करून घेतलेत खलबत्त्यामध्ये आणि ते घालून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतले, चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मचभर तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर एक वाटीभर इथे मी बेसन घेतलंय. तर बेसन आपल्याला एक साथ सर्व घालायचं नाही आहे, तर इथे तीन चम्मचभर मी बेसन घालून घेतलंय. बेसन घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जसजसे लागेल तेवढेच आपल्याला बेसन यामध्ये वापरायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर मला थोडंसं बेसन कमी वाटतंय, त्यासाठी इथे मी दोन चम्मचभर बेसन घालून घेतले. आता यापेक्षा म्हणजे यापेक्षा जास्त आपल्याला बेसन घालायचं नाही आहे. आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल आपण काय बनवतोय. तर तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेलसुद्धा छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत. तर इथे व्यवस्थित असे भजी सोडून घेते. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला भजी व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहताय मस्त असे आपले भजी दिसत आहेत. तर झाऱ्याने पलटी करून घेते. असे अलटून पलटून भजी व्यवस्थित तळून घ्यायचे. तर गरमागरम हे भजी तुम्ही केचपसोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीचे लागतात हे भजी. तर कांदा आणि बटाट्याचे भजी तुम्ही केव्हा बनवले आहेत का? नसेल बनवला तर नक्की ट्राय करा. तर इथे आपले भजी तळून झालेले आहेत. तर झाऱ्याने इथे मी काढून घेते. जास्तीचं जे तेल असेल ते निथळून घ्यायचं आणि नंतरच एका प्लेटमध्ये सर्व भजी इथे काढून घेतलेले आहेत. खरंच अप्रतिम चवीचे हे भजी होतात आणि युनिक रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. पावसाळ्यामध्ये ही रेसिपी जरूर ट्राय करा. तर इथे एक तुम्हाला भजी तोडून दाखवते. इथे पाहताय मस्त असे कुरकुरीत आणि जसे खेकडा भजी तयार होतात ना तशाच पद्धतीने हे भजी तयार झालेली आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.